ज्या निमित्तानं या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपल्या या कल्याण तालुक्यातील आणि हे मामनोली गाव, या मामनोली गावातील हे कोर परिवार आणि कोर परिवाराच्या मातोश्री हरिभक्त परायण कैलासवासी सुमन कांताराम कोर आईसाहेबांना सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आईसाहेबांच्या पश्चात आईसाहेबांचे पती असतील अर्थात कांताराम रघुनाथ कोर बाबा, त्याचप्रमाणे आईसाहेबांचा मुलगा संकेश कांताराम कोर, त्याचप्रमाणे पुतणे आहेत मनोहर लक्ष्मण कोर, हौशीराम लक्ष्मण कोर, राहुल अनंत कोर, रोहित अनंत कोर आणि आईसाहेबांच्या मुली रेश्माताई आणि जोशनाताई. त्याचप्रमाणे आईसाहेबांच्या सून असेल अर्थात सुना असतील, संपूर्ण हा कोर परिवार. खरं तर आईसाहेबांनी वयाच्या अवघ्या पंचावन्नाव्या वर्षी तुमचा आमचा निरोप घेतला, त्यांचा अल्पशा आजाराने निधन झालं. एक पाच सहा महिन्यापूर्वी आईसाहेबांना आजार जडला गेला. शरीरामध्ये ज्याप्रमाणे अनेक प्रकारच्या नसा आहेत, अनेक प्रकारच्या नाड्या कार्य काम करतायत, कार्य करतायत, त्यापैकी काही नसा चॉकअप झाल्यामुळे आईसाहेबांची दृष्टी गेली आणि त्याचंही शस्त्रक्रिया झाल्यानंतर आईसाहेबांच्या देहाला अपंगत्व आलं. जवळजवळ पाच सहा महिने या कोर परिवाराने आईसाहेबांची अतिशय चांगल्या प्रकारे सेवा केली. खरं तर आमचं आयुष्य जे आहे, आमच्या आयुष्याची सुरुवात जी आहे, आमच्या जन्माची जी सुरुवात आहे, आमच्या जन्माच्या जगण्याची जी सुरुवात आहे, ती सुरुवातच दुःखापासून आहे, दुःखापासून आहे. म्हणून तर सगळे रडत आलो ना आपण, एकही कोणी इथे हसत आलेला नाहीये. जन्माला आल्याबरोबर हसले असा एकही नाही, कारण जन्म दुःखाचं मूळ सांगितलेलं आहे. आमचं जन्म झालंय ना, हे दुःखाला कारण आहे, दुःखाचं मूळ सांगितलेलं आहे. आणि मग त्या जीवनाचा अर्थ सांगत असताना, त्या जीवनाचं महत्व सांगत असताना असं म्हटलेलं आहे, दुःखाचे डोंगर ओलांडल्याशिवाय सुखाची हिरवळ भेटत नाही, दिसत नाही. कुणी बघा, प्रत्येकाच्या जीवनाचा जर आपला आपण विचार केला तर दुःखाचे डोंगर ओलांडल्याशिवाय सुखाची हिरवळ दिसत नाही. पण आज या परिवाराकडे जर बघितलं तर माणसाच्या जीवनामध्ये किती दुःख असावं, किती दुःख असावं. आईसाहेबांना एक तीन चार महिन्यापूर्वी, चार पाच महिन्यापूर्वी आजार जडला, आईसाहेब आजारी झाल्या.
आणि खऱ्या अर्थानं आजारी झाल्यानंतर त्यांची सेवा करत असताना संकेत दादा असेल, त्यांची पत्नी असेल, आमचे बाबा असतील, रेश्माताई असतील, जोशनाताई असतील, अधिक करून हा संपूर्ण कोर परिवार असेल, आटोकाट प्रयत्न चालू होते आईला चांगलं वाटावं, आईला बरं वाटावं, आई बरी व्हावी म्हणून डॉक्टर उपचार सुरू होते, त्यांची सेवा सुरू होती चांगल्या प्रकारे. पण ज्या वेळेला आमचं लग्न होतंय ना, ज्या वेळेला आम्ही ते सगळ्या प्रकारे संस्कार आणि संस्कार संपन्न सगळ्या विधी होत असतात ना, त्यावेळेला आम्ही एकमेकाला वचन देत असतो, सुखात सुख मांडणार, दुःखात दुःख मांडणार. आणि त्यावेळेपासून खऱ्या अर्थाने आम्ही एकमेकावर एवढा प्रेम करतो, पती पत्नी एवढा प्रेम करतात की देहाने जरी वेगळी असली, शरीराने जरी वेगळी असली तरी मनाने एक असतात, मनाने एक असतात. आणि त्याच्याच प्रचिती आपल्याला या ठिकाणी आली, त्याचाच काहीसा अनुभव आपल्याला या ठिकाणी आला की आईसाहेब आजारी झाल्यानंतर त्याच विचारामध्ये, त्याच टेन्शनमध्ये आईसाहेबांचं देहावसन होण्याच्या दहा बारा दिवस आधी बाबांना हृदय विकाराचा झटका आला आणि त्याच्यातून त्यांना अपंगत्व आलं, त्याच्यातून त्यांना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले. म्हणजे माझी जी बाई आहे, ह्या मुलांची जी आई आहे, तिची अवस्था बघितल्यानंतर, तिच्या त्या शरीराला अपंगत्व आलेलं पाहिल्यानंतर बाबांना सुद्धा त्या विचारग्रस्त होऊन त्या ठिकाणी तो आजार जडावा आणि बाबांनी सुद्धा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने तेवढा विचारग्रस्त व्हावा किंवा टेन्शन घ्यावं. आज जर पाहायला गेलं तर मातृक्षेत्र हरपल्याचं दुःख आहे. संकेत दादा असतील, जोशनाताई असेल, रेश्माताई असेल, अधिक करून हा संपूर्ण कोर परिवार असेल, मातृक्षेत्र हरपल्याचं दुःख आहे. पण दुसरीकडे मातृक्षेत्र हरपण्याच्या आधीच पितृक्षेत्र, अर्थात पितू पितृ आमचे बाबा, आमचे वडील, त्यांना अपंगत्व यावं, त्यांच्या त्यांना हृदयविकाराचा झटका यावा. किती दुःख आयुष्यामध्ये असते माणसाच्या, बघा किती दुःख असते, किती दुःख असते. आणि म्हणून म्हटलेलं आहे, दैवजात दुःखे भरले दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. श्रीराम प्रभू वनवासाला जात असताना ती केलेली ही रचना आहे, दोष ना कुणाचा, माय कैकई ना दोषी, सगळं ते वर्णन केलंय त्या ठिकाणी, बरं का. आणि तसंच आम्ही आमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कार्य करत असताना हे जे धके चपेटे जे येतात, हे जे काही दुःखद घटना आमच्या भोवती अवतीभोवती घडत असतात, आमच्या हातात फक्त एवढंच आहे, ईश्वर सत्तेपिढी इलाज नाही, एवढं बोलायचं आणि मोकळं व्हायचं, बाकी काय आपल्या हातात.
कधीतरी दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी जर आम्ही आलो तर आम्ही बोलून जातो की या परिवाराला दुःख सहन करण्यासाठी भगवंत सामर्थ्य देवो. पण ज्याचं मातृक्षेत्र हरपलंय त्याला माहिती आहे काय दुःख आहे ते. ज्याचे वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, अपंगत्व आलेलं आहे शरीराला, देहाला, काय दुःख आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आणि म्हणून दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. आता किती जरी आवाज दिला आम्ही, किती जरी हाका मारल्या तरी आई परत येणार नाही, आई परत पाहायला मिळणार नाही, बरं का. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मातृक्षेत्र हरपल्याचं दुःख आहे. आई साहेब हरिभक्त परायण कैलासवासी सुमन कांताराम कोर वयाच्या अवघ्या पंचावन्नाव्या वर्षी आईसाहेबांनी अल्पशा आजाराने तुमचा आमचा निरोप घेतला. सोमवार दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांना देवाज्ञा झाली, त्यांचं निधन झालं. माणसाने माणसाच्या देहाला आल्यानंतर, नरदेहाला आल्यानंतर कशा प्रकारे जगावं, कशा प्रकारे वागावं, ज्याला कळलं ना तो स्वतः सार्थक करून घेतो. ज्याला कळलं तो स्वतः हितासाठी जागत असतो, हिताचं कार्य करत असतो. ज्याला कळलं तो, ज्याला कळलं नाही ना तो निद्रिस्त असतो, तो निद्रिस्त असतो. आम्हाला हा नरदेह कशासाठी दिलेला आहे भगवंताने याचा विचार ज्याच्या अंतःकरणामध्ये आला ना मग तो त्या त्याप्रमाणे प्रवास करत असतो. कशासाठी दिलेला आहे ते कार्य करण्यासाठी प्रयत्न करत असतो. ज्याला कळलं नाही ना, फक्त देहामध्ये आलेला आहे, फक्त मनुष्य देहामध्ये आलेला आहे, त्याप्रमाणे वागतोय, जगतोय, एक दिवस मृत्यू आला की निघून जातोय. त्याच्या जगण्याची ओळख करून देत असताना कुठेतरी असं म्हटलेलं आहे, जीतची प्रेता समान. जिवंत आहे पण जिवंतपणीची कर्म पाहायला मिळत नाही, बरं का. सांगायला फक्त जिवंत आहे, जिवंतपणीची कर्म पाहायला मिळत नाही. अज्ञानातून वागत असतो, अंधश्रद्धेतून वागत असतो, भ्रमातून वागत असतो. जे कार्य करायचं ते न करता भलतीकडेच भरंगळत असतो. म्हणजे त्याच्या तशाही प्रवासाला काही महत्व नसतो आणि जीवनाच्या प्रवासालाही काही महत्व नसतो. पण आईसाहेबांच्या बद्दल जर सांगायचं झालं तर खऱ्या अर्थानं नरदेह मिळाल्यानंतर आमचं जे आद्य कर्तव्य आहे ते कर्तव्य आईसाहेबांनी केलेलं तुळशीची माळ आईसाहेबांच्या गळ्यात होती. म्हणून हरिभक्त परायण, बरं का. बाकीच्या उपाध्यांसाठी आम्ही बरंच काय काय करतो, बाकीच्या उपाध्या प्राप्त व्हाव्यात म्हणून आम्ही बरंच काय काय करतो, पण सगळ्या उपाध्या मर्यादित आहेत, मर्यादित आहेत, कारण आम्हीच मर्यादित आहोत. काय समजतंय?
आम्हीच मर्यादित आहोत ना, म्हणून देहाला लागलेल्या उपाध्याही मर्यादित आहेत. काही पाच वर्षासाठी आहेत, काही दहा वर्षासाठी आहेत, वाटावाटी झाली तर अडीच त्यांना अडीच यांना, असं आता दीड दीड वर्षावर पण आलो होतं मध्ये, बरं का, कसं तरी नाव लागलं पाहिजे फक्त बस उपाध्या. पण असं म्हटलेलं आहे, उपाधी देहबुद्धी ते वाढविते. उपाधी कोण वाढवते? देहाला काय आवडतंय? महाराज बोललं का लगेच फुगतो, सरपंच बोलला, पाटील बोलला, राजा बोलला, काहीतरी असं मोठं साहेब बोलल्यानंतर लगेच कसं वागणं चालणं बघा कसं असतं, अलग अलग. देहबुद्धीला उपाधी आवडत असते. आणि आज माणसाच्या प्रत्येक माणसाचे प्रयत्न जे चालू आहेत ना ते त्यासाठीच चालू आहे. मला कोणतरी काहीतरी चांगलं म्हटलं पाहिजे. आता चांगलं म्हटलं पाहिजे म्हणजे चांगली कर्म करायला पाहिजेत ना, वाईट कर्म करून चांगलं कसं म्हणेल कोणी? बरोबर आहे की नाही? प्रत्येक आईला वाटतंय माझ्या मुलाने श्रीरामासारखं असावं, एक पत्नी एक बाणी एक वचनी, बरोबर आहे की नाही? मग त्याला त्या पद्धतीने शिकवण दिली पाहिजे ना, संस्कार केले पाहिजेत ना, मार्गदर्शन केलं पाहिजे ना. रावणासारखा वागून श्रीराम कसा होईल? कंसासारखा वागून श्रीकृष्ण कसा होईल तो? आणि म्हणून आमचं जे आद्य कर्तव्य आहे, मगाशी आपण बसल्या बसल्या चर्चा झाली आपली, आज अनेक प्रकारचे परमार्थ चालू आहेत, आज अनेक प्रकारचे संप्रदाय अनेक निर्माण झालेले आहेत, अनेक संप्रदाय निर्माण झालेले आहेत. पण तीर्थ व्रत नियम भाव जर नसेल ना तुमचा, काय भाव जर नसेल ना, जे तुम्ही करताय त्या ठिकाणी जर तुमचं चित्त नसेल ना, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणजे अनेक संप्रदायात अनेक माणसांना असं वाटतंय, अनेक जणांना असं वाटतंय की मी परमार्थ करतोय, मी परमार्थिक आहे, मी परमार्थिक असं अनेक जणांना वाटतंय. पण मग ज्यांना खरोखर अंतःकरणपूर्वक असं वाटतंय ना की मी परमार्थिक आहे, म्हणून मग त्यांनी कुठेतरी पुराण, शास्त्र, संतांचं वाङ्मय अभ्यासलं पाहिजे. परमार्थ कशाला म्हणतात आणि परमार्थाला सुरुवात कशातून होते? तुम्ही तुमच्या जीवनाचा मार्गक्रमण करत असताना जर दुसऱ्याला दुःख देत असाल तर तुम्ही परमार्थ करताय हा तुमचा भ्रम आहे. समजतंय ना? परमार्थिक माणसाचं ते काम नाहीये.
तुम्ही परमार्थ करत असताना जर प्राण्या पक्ष्यांचा जीव घेत असाल आणि प्राण्या पक्ष्यांचा जीव घेऊन जर तुम्ही स्वतःला परमार्थिक समजत असाल तर तो तुमचा भ्रम आहे, कारण त्याला सत्वगुण म्हटलेला नाही आहे. दुसऱ्याचा जीव घेणं हे सत्वगुणी माणसाचं लक्षण आहे का? दुसऱ्याच्या जीवाची पर्वा न करता आपली भूक भागवणं हा सत्वगुणी माणसाचा विचार आहे का? त्याला तमोगुण म्हटलेलं आहे. शुद्ध तमोगुण, तो पण नुसता तमोगुण नाही, शुद्ध तमोगुण म्हटलेला आहे. फक्त नुसतं मिरवायला भेटलं बस आम्ही परमार्थिक, मिरवायला भेटलं बस, नुसतं चार चौकात सांगायला भेटलं बस मी अमुक अमुक करतोय, मी परमार्थिक आहे, मी ग्रंथ वाचन करतोय, पण ते ग्रंथ हातात आणण्याच्या आधी काय काय करतोय ते पण बोलून दाखव जरा. मी देवाचं नामस्मरण करतोय, हा पण देवाचं नामस्मरण करण्याच्या आधी त्या ठिकाणी ती स्मरणिका हातात घेण्याच्या आधी काय काय करतोय ते पण जरा बोलून दाखव ना. परमार्थाला सुरुवात ही सत्वगुणाने होत असते, रजगुणाने तमगुणाने नाही. आणि म्हणून सत्वगुणाने जर परमार्थ घडत असतो, सत्वगुणाने जर भक्ती घडत असते, याच उद्देशाने आणि याचाच अभ्यास करून आई साहेबांनी तुळशी माळ गळ्यामध्ये धारण केली. आणि म्हणून ज्या उपाधीला कधीही नाश नाही अशी हरिभक्त परायण अशी उपाधी या देहाला, या अंतरात्म्याला, या ब्रह्माला निर्माण करून आणि या जगाचा निरोप घेतला. मृत्यू तर प्रत्येकाला आहे. तसं जर पाहायला गेलं तर आईसाहेबांचं जायचं वय नव्हतं. पंचावन्न वर्ष म्हटल्यानंतर काय एवढा नाही का बाबा. जर शास्त्रामध्ये शंभर वर्ष वय दिलेलं आहे, आयुष्य दिलेलं आहे आम्हाला शंभर वर्ष, तर पंचावन्न हे काहीच नाही ना. पण तरी सुद्धा ते आमच्या हातात नाही. जे लाभलेलं आयुष्य आहे ना, ते आयुष्य जगत असताना, वागत असताना आम्ही काय करावं हे ज्याला कळलं ना, मिळालेल्या आयुष्याचं सार्थक झालं. तुम्ही किती जगलात यापेक्षा कसे वागलात याला खूप महत्व आहे, बरं का. आता मागे एक दोन महिन्यापूर्वी माझं प्रवचन झालं. नव्याण्णव्या वर्षी त्या आईने निरोप घेतला. किती? नव्याण्णव्या वर्षी. मला तरी वाटते ऐंशी पार केलेले आई साहेब इथे मला दिसतात, बरोबर नाही? दोन तीन आजे आजे जे आहेत ऐंशी पार केलेले असतील नाही, ऐंशी पंच्याऐंशी जवळजवळ पार केले असेल आईने. नव्याण्णव्या वर्षी त्या आईने निरोप घेतला. बरं, त्या घरातल्यांना आनंद पण एवढा की पतवंडांची लग्न बघितली. साहजिकच आहे ना, पंचवीसाव्या वर्षी जर आम्हाला मुलं होत आहेत, पन्नासाव्या वर्षी जर आमच्या मुलांचे लग्न होत आहेत, तर पंच्याहत्तराव्या वर्षी आमच्या नातवांचे लग्न होत आहेत, शंभरीच्या पर्यंत आमच्या पतवंडांचे लग्न पाहायला मिळतातच ना, वेळेवर जर सगळं झालं तर.
पतवंडांची लग्न त्या आईने बघितली. आणि ज्या वेळेला मी तिथे गेलो ना प्रवचनासाठी, त्यावेळेला मला असं बसवलं त्या सगळ्या माणसांनी आणि असा घोलका त्यांचा सगळ्यांचा, आई कशी गेली ते सांगायला. आनंदात सगळे सांगत होते, आमची आई अशी होती, आमची आई तशी होती, हे होतं तसं ते होतं. आणि आईचा आजीचा आमच्या मृत्यू पण एवढा चांगला झाला ना, एवढा चांगला झाला, आनंद वाटला आम्हाला, आनंद वाटला. मलाही उत्सुकता वाटली, चला म्हटलो, कारण अर्धा पाऊण तास तरी मी आधीच जातो त्यासाठी. माहिती तर पाहिजे, ज्या माणसाविषयी आपण बोलणार आहोत त्या माणसाविषयी थोडी तरी माहिती पाहिजे ना, त्या कुटुंबाविषयी माहिती पाहिजे ना काहीतरी, नाही का माऊली? तर मग सांगायला सुरुवात केली, अमुक अमुक पतवंड, आकडा सांगितला तो, एवढा माझ्या काही लक्षात नाही राहिला. अमुक अमुक नातवंड, अमुक अमुक मुलं, अमुक अमुक मुली. आणि विशेष म्हणजे आई आमची शेवटच्या वेळेला जाताना यापैकी एकालाही विसरली नाही. एवढी एवढी नातवंड या, एवढी पतवंड, एवढी मुलं, एवढ्या मुली, नव्याण्णव्या वर्षीपर्यंत त्या आईची स्मरणशक्ती बघा. एकही नातवंडाला, एकही पतवंडाला विसरली नाही, एकही मुलाला, एकही मुलीला विसरली नाही. आणि म्हणे योगायोग असा की काही कार्यक्रमानिमित्त सगळी आली होती. आईचं नशीब बघा काय ना, बघा बोलायची पद्धत त्यांची, हे त्यांचं बोलणं आहे बरं का. आईचे नशीब बघा काय, आमच्या आजीचे नशीब बघा काय, जेवढ्यांची गवस केली ना, जेवढ्यांना बोलावलं ना, तेवढे सगळे पाहायला मिळाले आईला, आजीला तेवढे सगळे पाहायला मिळाले, कोणालाही विसरली नाही आई. आणि तुम्हाला सांगतो, अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या आईचा मृत्यू झाला. सगळे पाहायला मिळाले, सगळ्यांची गवस केली, एकाला पण विसरली नाही. सगळं ऐकून ऐकून घेतलं आणि फक्त एकच शब्द बोललो, एवढी पतवंड, एवढे नातवंड, एवढी मुलं, एवढ्या मुली, एवढ्या सगळ्यांची नावं घेतली, एवढ्या सगळ्यांना पाहायला मिळालं. खरोखर आईचं मदभाग्यच म्हणायला हरकत नाही, कारण काही वेळेला मुलं कामावर असतात आणि इकडे बाप निरोप घेतो, आई निरोप घेते. अभागी नाहीत बरं का ते, ते अभागी नाहीत, पण यांच्या दृष्टीने सांगायचं झालं तर खरोखर तुमच्या आजीचे मदभाग्य. मला सांगा, सगळ्या पतवंडांची गवस केल्यानंतर, सगळ्या नातवंडांची गवस केल्यानंतर, सगळ्या मुलांची मुलींची गवस केल्यानंतर, सगळ्यांना पाहून झाल्यानंतर देवाचं नामस्मरण किती वेळा केलं? म्हणे तेच तर आमची आजी विसरली.
ते विसरू नये म्हणून हे प्रवचन आहे. समजतंय का? ते विसरू नये म्हणून हे प्रवचन आहे. प्रवचन कशासाठी आहे? आम्हाला नातवंडांची आठवण यावी म्हणून नाही, आम्हाला पतवंडांची आठवण यावी म्हणून नाही, आम्हाला मुलांची मुलींची आठवण यावी शेवटच्या वेळेला म्हणून नाही. उलट अर्थी त्यांचं विस्मरण झालं पाहिजे, त्यांना विसरलं पाहिजे आणि आम्हाला भगवंताचं स्मरण झालं पाहिजे, आम्हाला भगवंत आठवला पाहिजे, आमच्या मुखातून भगवंताचं नामस्मरण घडलं पाहिजे, म्हणून आम्हाला प्रवचन श्रवण करायचं आहे. आईसाहेबांनी परमार्थ केला, हरिभक्त परायण होत्या, माळकरी होत्या, देवाचं नामस्मरण करता करता, नामचिंतन करता करता खऱ्या अर्थानं आईसाहेबांनी या जगाचा निरोप घेतला. आद्य कर्तव्य आहे आमचं. आम्हाला जर आमच्या जीवनाचं सार्थक करून घ्यायचंय, आम्हाला जर आमच्या आयुष्याचं सार्थक करून घ्यायचंय, तर सर्वात पहिलं आम्ही स्मरण केलं पाहिजे आम्ही कुठून आलेलो आहोत, काय करायचं आहे आणि कुठे जायचं आहे आम्हाला. पहिला विचार याचा आम्ही केला पाहिजे. जे कार्य आम्ही सवडीने करायला पाहिजे ते कार्य आम्ही आवडीने करतो, आणि जे कार्य आम्ही आवडीने करायला पाहिजे ते कार्य आम्ही सवडीने करतो. एकीकडे संसार आहे आणि एकीकडे परमार्थ आहे, बरं का? एकीकडे संसार आहे, एकीकडे परमार्थ आहे. तुम्ही ऐकताय ना? संसार आणि परमार्थ या दोन्ही पैकी आता माझा उजवा हात आहे हा परमार्थ पकडा, डावा हात आहे हा संसार पकडा, यापैकी आवडीने कुठला करायचा आणि सवडीने कुठला करायचा? आवडीने उजवा परमार्थ करायचा, सवडीने संसार, डावा संसार करायचा. आता आपण जर आपल्या मनाला विचार, आपण आवडीने काय करतो, काय करतोय बरं आम्ही आवडीने? प्रश्नच नाही ना, प्रश्नच नाही ना. जर आम्ही आळंदीला जाऊन जर पोलीपाट लाटण्या घेऊन येतो तर आम्ही आवडीने काय करतो? संसारच करतोय ना. आम्ही कुठेही जरी गेलो, आम्ही तीर्थक्षेत्री जरी गेलो किंवा आम्ही अजून कुठे जरी गेलो, अरे मंदिरात गेल्यानंतर जर जुनी चप्पल ठेवून नवी चप्पल घेऊन येतो तर आम्ही परमार्थ करतो की संसार करतो? मंदिरात गेल्यानंतर त्याचा त्या बल्बकडे लक्ष जातो आणि सगळे गेल्यानंतर तो बल्ब त्याच्या घरी येतो. बल्ब आम्ही संसार करतो की परमार्थ करतो? आम्ही परमार्थ करत असताना जर आमच्या अंतःकरणामध्ये लोभ कार्य करत असेल, क्रोध कार्य करत असेल, काम कार्य करत असेल तर आम्ही संसारच करतोय असं म्हणायला हरकत नाही. आम्ही परमार्थ करत नाही. आवडीने भावे हरिनाम घेसी, मग तुझी चिंता त्याशी सर्व आहे. सकळ जीवांचं करीत असे सांभाळ तुझं मोकळीला. ऐसे कैसे?
चोच निर्माण करण्याच्या आधी जर भगवंतानी दाना निर्माण केलेला आहे, आम्हाला जन्माला घालण्याच्या आधी जर आमची सगळ्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे, आर्थिक, कायिक, वाचिक, मानसिक चारही प्रकारची पुरवून उरेल एवढं सामर्थ्य आमच्या बरोबर भगवंताने दिलेलं आहे. मग काय झालं नेमकं? संपायला कारण काय? आम्हाला त्याचं विस्मरण झालं. आणि विस्मरण झाल्यामुळे मग काय झालं? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वया, भावना, कल्पना, इष्णा, वासना, आशा, ममता, तृष्णा हे सगळे तुटून पडले ना, सगळे तुटून पडले. आणि मग एवढे सगळे तुटून पडल्यानंतर खायला काही राहील का? राहील का काही? एवढे जर सगळे तुटून पडले तर जी काही शिल्लक भगवंताने दिलेली ती राहील? आणि म्हणून मग काय झालं माहितीये का? त्यांचं बळ ते वाढल्यामुळे, त्यांची संख्या वाढल्यामुळे आम्हाला त्यांची आवड निर्माण झाली, आम्हाला संसाराची आवड निर्माण झाली. आणि संसार करता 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 आमचा देह कधी क्षीण झाला हे आमचं आम्हाला कळलं नाही. साधं उदाहरण आहे बघा, या संसारासाठी धावपळ करता करता, मुलाबाळांसाठी धावपळ करता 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 आपल्याला कधी थकवा आला हे आपल्याला तरी कळलं का हो? आपण वृद्ध कधी झालो हे आपल्याला कळलं? कधी त्या अवस्थेला आम्ही प्राप्त झालो ना या ठिकाणी सगळी अशी धावपळ करता करता हे आम्हालाही कळलं नाही. ज्याप्रमाणे आमच्या घरामध्ये एकदा काही एखादी गोष्ट कमी पडली, ऐका, मनाविरुद्ध झालं एखाद्याच्या, की त्याचं मन दुभगलं जात आहे, मन विभागलं जात आहे. मग विभागणी नंतर होते, विभागणी नंतर होते, पार्टिशन नंतर पडतात. पहिले मन दुभागलं जातंय, पहिले मन विभागलं जातंय. समजतंय ना? जसं द्वैतात आहे किंवा जसं आमच्या घरात आहे ना, जसं आमच्या संसारात आहे ना, तसं आमच्या पिंडात आहे, आमच्या अंतःकरणात आहे. कामाची इच्छा जर कामाला पूर्ण करता आली नाही ना तर तोही सोडून जातो. लोभाची इच्छा जर लोभाला पूर्ण करता आली नाही ना तर तोही सोडून जातो. एक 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 दिवस अशी वृद्धापकाळाकडे आमची वाटचाल होत असताना शेवटी शेवटी इंद्रिय ही आमची निकामी होतात, आम्हाला कळत नाही. दृष्टी कधी गेली कळली का? सांगून गेली का जरा आता मी जाते बरं का? ऐकायला कमी यायला लागलं, सांगितलं का जरा आता मी जातोय बरं का, सामर्थ्य जरा कमी करतोय. बोलता बोलता धाप लागायला लागली आम्हाला. कधी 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 तो थकवा यायला लागला, आमची शक्ती कधी निघून गेली ते आमचं आम्हालाही कळलं नाही. आहे तोपर्यंतच आम्हाला हे सगळं साधायचं आहे.
आहे तोपर्यंतच आम्हाला हा परमार्थ करायचे, भक्ती करायची, देवाचं नामस्मरण नामचिंतन करायचं आहे. म्हणून आम्ही एक स्मरणात ठेवलं पाहिजे. दादा, तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन एक विनंती करतो, ज्या संप्रदायामध्ये असाल तिथे असा, हरकत नाही, हरकत नाही. जो ग्रंथ वाचन तुम्ही करत असाल तो ग्रंथ वाचन करा, ज्या पंथात असाल तो पंथ स्वीकारा, ज्या देवाची पूजा करत असाल त्या देवाला माना, त्या देवाची पूजा करा. ज्या संतांचा विचार करत असाल, ज्या संतांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभलं असेल ना, त्या संतांचं मार्गदर्शन असू द्या. फक्त एक प्रत्येकाने अंतःकरणपूर्वक विचार करा, परमार्थ हा तमोगुणातून होत नाही. तुम्ही कुठल्याही संतांचा विचार करा, कुठल्याही ग्रंथाचा विचार करा, तुम्ही कुठल्याही पंथात असा वा कुठल्याही संप्रदायात मध्ये असा, एक फक्त अंतःकरणामध्ये खुणगाठ ठेवा, तमोगुणामध्ये परमार्थ होणार नाही. आणि जर तुम्हाला तसं